The Maharashtra Solar Manufacturers Association अर्थात मासमा आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोलर एक्स्पो 31 मे ते 2 जून. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या. मासमा महा expo, new agriculture ground, Shivajinagar, Pune. Phone number 9309167947. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार शनिवारी सायंकाळी पोलादपूर तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. अवकाळी पावसाचा फटका आंबा पिकाला बसला असून पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागात वसलेल्या दाभिळ येथील शेतकरी विठ्ठल तात्या मोरे यांची आंब्याची मोठी बाग असून सध्या आंबे चांगले प्रकारे तयार झाले, त्यामुळे विक्रीसाठीही काढण्यात येणार होते. मात्र वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे मोरे यांच्या बागेतील हजारो आंबे गळून पडलेत. तसंच काही आंब्याच्या झाडांच्या फांद्या देखील तुटून पडल्या आहेत. त्यामुळे शेतकरी मोरे यांच्या हातातोंडाशी आलेला घास गेला असल्यामुळे शेतकरी विठ्ठल मोरे हतबल झालेत. आंबा विक्री हेच त्यांच्या रोजगाराचं साधन असल्यामुळे झालेल्या नुकसानीमुळे शासनाने त्यांना योग्य भरपाई द्यावी अशी त्यांची मागणी आहे. त्यामुळे शासन त्यांना तातडीने योग्य भरपाई देणार का, असा सवाल आता शेतकरी वर्गाकडून होतोय.